श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मातील लो लोकांसाठी चैत्र महिन्यातील एक दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. चे असं मानलं जातं की चैत्र महिन्यात जे लोक खऱ्या मनाने प माता देवीची पूजा करतात चैत्र महिन्यातील त्यांना पूजा करतात त्यांना त्यांच्या अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चैत्र महिन्यात येणारा पौर्णिमा हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेव आणि यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान रायाची जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्याने जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होत असतात. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये उद्या बारा एप्रिल व वार शनिवार आपल्याला सर्वांना चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीचा उत्सव जो आहे तर तो मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. काही लोक या दिवशी फक्त देवी देवतांची पूजा करतात तर काही लोक उपवास देखील करतात आणि चैत्र पौर्णिमेच्या संबंधित काही खास नियमांचं पालन सुद्धा या दिवशी केलं जात असतं. चैत्र पौर्णिमा ही जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते, परंतु भगवान विष्णू देवा भगवान विष्णू देवांना तुळशीची पाने खूप आवडतात, म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करा, तुळशीचे पान तोडू नका. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देव यांच्या नाराजीचा सामना करावा लागू शकतो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला पान पाणी अर्पण करणे टाळायचं असतं. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती रागवू शकते, तुम्हाला ग्रहदोषाचा त्रास होऊ शकतो आणि या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार किंवा मद्य या पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही बनवू नका. याशिवाय तुम्ही खीर जर तुम्हाला शक्य असेल तर मग नक्कीच बनवा. आपल्याला करायचे आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री दही हे चुकूनही खाऊ नये, यामुळे तुम्हाला चंद्रदोषाचा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये पैशांच्या संबंधित समस्या वाढू शकतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी खोटे बोलू नका, कोणाचाही अनादर करू नका, विशेष महि विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा आदर करा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दान केलेल्या वस्तू खाऊ नयेत. याशिवाय कोणाच्याही घरून आणलेले पदार्थ गोड पदार्थ, अन्न पदार्थ खाऊ नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नखे, केस, दाढी कापणे या टाळावे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येईल आणि ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ व्हाल. तर अशा पद्धतीने या नियमांचं तुम्हाला उद्याच्या दिवशी पालन करायचं आहे. त्याचबरोबर उद्या पौर्णिमा आणि हनुमान जयंती या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय देखील करायचा आहे. आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपल्या मनामध्ये करोडपती होण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्याची ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती संपून जावं, आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती व्हावी, या उपायाने प्रगती होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या कुलस्वामिनीची सेवा, उपासना, आराधना करायची असते. कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करावं, आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, माता अन्नपूर्णा देवीची पूजा करा. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवघर असेल तर तिथे आपल्या देवी देवतांची व्यवस्थितपणे पूजा करून घ्या. त्याचबरोबर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती यांचा सुगंध दरवळला पाहिजे. शक्य असेल तर सत्यनारायण कथा उद्याच्या दिवशी आवर्जून करा. मी तर म्हणेन वाचावी, पोथी वाचा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रांचं पठण करा, विष्णू सहस्रनाम पठण करा, माता लक्ष्मी माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर हनुमान चालिसेचं पठण करा, रामरक्षा स्तोत्रम पठण करा. आपल्याला या सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहे. त्यानंतर हनुमान रायांचा ओम ह हनुमते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा जयराम श्रीराम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करण्याचा प्रयत्न करा. सेवा केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या नष्ट होत असतात आणि आपल्या घरातील इडापिडा दूर होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे काही उपाय सुद्धा केले जातात. आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावशाली उपाय देखील सांगितले जातात. तर हे उपाय जर आपण केले तर नक्की जीवनातील सर्व अडचणी समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घरात घराचा उंबरठा हा आपल्या घराचा मुख्य केंद्रबिंदू असतो मानला जातो आणि उंबरठ्यावरती वरती कधीच आपण पाय ठेवून बोलू नये किंवा उंबरठ्यावरती बसून काही खाऊ नये किंवा उंबरठ्यावरती शिंकू नये अशा संबंधित अनेक प्रकारचे नियम हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आपला उंबरठा हा नृसिंह भगवानांचे साक्षात भगवान विष्णुदेवांचे अवतार आहे, तर त्यांचंच हे एक प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मी तिथे निवास करत असते. विष्णू पुराणामध्ये लिहिलं आहे की माता लक्ष्मी ह्या दिवसभरामध्ये सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात आणि चैत्र चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव हे पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या आपल्या घरामध्ये आगमनासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, परंतु तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल. त्याचप्रमाणे घरामध्ये पैसा पैशाच्या अडचणी खूप आहेत, अडचणी जाणवत आहे, वारंवार तुम्हाला दुसऱ्याकडनं पैसे घ्यावे लागतात. म्हणजेच काय, आलेला पैसा जो आहे तर तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात टिकत नाही किंवा टिकून राहत नाही. तुमच्या मनामध्ये ज्या काही तुमच्या मानसिक इच्छा असतील, शारीरिक इच्छा असतील त्या पूर्ण होत नसेल, काही कर्ज असेल तुमच्यावरती ते कर्ज तुमचं संपत नसेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल आणि त्याचबरोबर ज्या काही तुमच्या अनेक अडचणी असतील घरामध्ये ही तरी वाईट शक्तींचा प्रभाव जाणवत असेल, करणी बाधा वाईट बाधा घरामध्ये जाणवत असेल, सतत पती पत्नीमध्ये भांड भांडण वाद विवाद कटकट होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, त्याचप्रमाणे आनंदी वातावरणही नसेल, कुठेतरी घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला असेल, गृहदोष असेल, त्याचबरोबर शत्रुपीडा शत्रुबाधेचा जर त्रास तुम्हाला होत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती होईल, पैसा येईल तोही टिकायला सुरुवात होईल, अप्राप्त लक्ष्मी जी आहे तर ती प्राप्त होईल. माता लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसाच नव्हे, माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य असणं. एखाद्या घरामध्ये खूप पैसा असतो परंतु तिथे शांती नसते बघा, याला काही अर्थ नसतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती असावी, देवी माता लक्ष्मीची, अष्टलक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या सकाळी सकाळी उठवायचा करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्ही दहा वाजायच्या आत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्याला सर्वात प्रथम एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गोमित्र टाकायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. याने आपला उंबरठा उंबरठा बाहेरचा भाग जो असतो तर तो स्वच्छ व्यवस्थितपणे धुवून पुसून घ्यायचा आहे, कारण रात्रभर जी नकारात्मक ऊर्जा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बसलेली असते तर ती या पाण्याने नष्ट होते. त्यानंतर हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि गोमूत्र असेल, चंदन पावडर असेल तर ती देखील टाकायची आहे. याने आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन याला उंबरठ्यावरती देणं असं म्हणतात. तर त्यानंतर आता आपल्याला या आपल्या उपायाला सुरुवात करायची आहे. एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिवा दिवा व्यवस्थित असावा, कुठेही खराब झालेला घेऊ नका किंवा व्यवस्थित घासून पुसून धुवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं मोहरीचं जे तेल असतं ते टाकायचं आहे. आता इथे जोडवा तुम्हाला तयार करून घ्यायची आहे आणि ही जी जोडवात आहे तर ती कापसाची घ्यायची आहे आणि एक खोबऱ्याचं तेल जे असतं म्हणजे पॅराशूट, आपल्याकडे तेल सर्वांकडेच असतं बघा, तर त्यामध्ये भिजून ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला अकरा तांदूळाचे दाणे अखंड जे असतात तर ते सुद्धा टाकायचे आहे. त्याचबरोबर एक लवंग टाकायची आहे फूल असलेली आणि एक वेलची टाकायची आहे. लवंग अख्खी घ्या, फु फुटलेली तुटलेली घेऊ नका. दिवा व्यवस्थित लावा. वात जी आहे तर ती तेलामध्ये भिजून पॅराशूट म्हणजे नारळाचं जे तेल असतं तर त्यामध्ये भिजून आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोडंसं कुंकू त्यामध्ये कुंकू त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम जर तुमच्याकडे शक्य असेल तर गुलाबाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे, नसेल तर कोणतंही तुमच्याकडे जे फूल असेल ते घ्यायचं. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला तिथे आसन टाकून बसायचं आहे. उंबरठ्यावरती जो मध्यभाग असतो तर तिथे तुम्हाला वरती स्वस्तिक काढायचं आहे, मध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन कडेने रेषा ओढायच्या आहे. स्वस्तिक वरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि उंबरठ्याच्या थोडासा बाजूला जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा वाटत असेल तिथे याच कुंकवाच्या सहाय्याने अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करत आठ रेषा ज्या आहेत तर त्या ओढायच्या आहे. पहिली रेषा ओढायची तुम्हाला धनलक्ष्मी नमो नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरी रेषा ओढायची आहे धान्यलक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. अष्टलक्ष्मी स्मरण करत करत अशा आठ रेषा ओढायच्या आहे. तिसरी रेषा ओढायची वैभव लक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला धन्य धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयालक्ष्मी, आदिललक्ष्मी, अष्टलक्ष्मी असे तुम्हाला आठ अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. स्वस्तिक काढलेलं होतं तर त्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. आणि जो आपण दिवा तयार केला होता त्याच दिव्याला दिव्याच्या सहाय्याने या अष्टलक्ष्मी मातेला ओवाळायचं आहे आणि ते स्वस्तिक काढलेलं होतं त्या स्वस्तिकला देखील ओवाळायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. जे प लाल फूल घेतलं होतं ते लाल फूल सुद्धा व्यवस्थितपणे त्या अष्टलक्ष्मी देवीला अर्पण करायचं आहे. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दिव्याखाली तांदूळाचं आसन किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन ठेवायचं आहे. दिवा कधीही डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की महालक्ष्मी अष्टलक्ष्मी माझ्या घरातील जे ज्या काही अडचणी असेल, इडापिडा आहे, गारी गरिबी आहे तर त्या संपून जाऊ दे. तू या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास कर. अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे, घरातील लक्ष्मी स्थिर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर परत घरामध्ये प्रवेश करायचा आहे. खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय करू तुम्ही करून बघा, केला तर याचे खूप छान फायदे जे आहेत तर ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. आपण ज्यावेळी उपाय करतो, सेवा करतो तर त्यावेळी मनामध्ये आपल्याला सतत बघ देवी देवतांचं नामस्मरण करायचं आहे किंवा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा सांगितल्याप्रमाणे साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.